शुभ संध्याकाळ मित्रांनो, कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आता संध्याकाळचा असाच बसलो होतो घरी, तर म्हटलं चला ट्रॅप लावूया आणि खेकडे वगैरे जरा पकडूया. तर टाइमपास काय नव्हता, तर आलो आहे मी नदीवरती, म्हणजे अर्धा तास झाला आलो आहे आणि ट्रॅप लावून ठेवला आहे. तर आता जाऊन बघतो त्यामध्ये खेकडा आहे का ते. चला पुढे जाऊन पर्यामध्ये जाऊन व्हिडिओ चालू करतो. हा बघा खेकडा, सुपरमॅन. चला जरा व्हिडिओ बंद करतो, बघतो आहे का दुसरा, कारण मी एकटाच आलो आहे, दुसरा पण आहे ना आपल्यासोबत. पावसाला पण सुरुवात झाली मस्त, तर खेकडे भेटण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. तर एक तर आपल्याला भेटला आहे. पाऊस पडतोय, मी गाडीत बसलो आहे आणि भिजून फायदा नाही, ताप बीप भरायचा. आता पाऊस पडतोय. आमच्या परीने एक खेकडा खेळायला घेतलेला आहे. हा बघा, ही अशी आमची अक्करमाशी परी. बाई काय करते? काय खेकडा कुणी दिला?
बांधतो
बांधा देते मला दे. नाही देणार आता,
ते बांधतो.
कसला देतय? शिजवता त्याला. ई जाऊ टाटा.
<laughs> चल बाय बाय. नो, आता बारा वाजलेत, पाच वाजल्यापासून बारा वाजलेत आता. तर मी चाललोय घरी. तर मॉर्निंगला दाखवतो तुम्हाला किती कुर्ल्या भेटल्या, कसं काय ते व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय, गुड नाईट, शुभरात्र.